Happy birthday.
अरे होय. फुटणार.
नमस्कार मित्रमंडळी, तर तुमचा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये म्हणजेच bagad Billa vlogging. तर आज आहे इशिकाचा वाढदिवस. सो वाढदिवस निमित्ताने तुम्ही हा पूर्ण व्लॉग बघा, तुम्हाला समजेलच, पण पूर्ण एंड पर्यंत नक्की बघा कारण की खूप सारे gifts भेटतात आणि सर्वात जास्त देते डन माझं आहे ते. सो व्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तो भेटूया आपण व्लॉगमध्ये. मी जागी आहे.
ती बघ रे, ती काय चालू असा.
कोणतरी हॉर्न वाजवून येणार होता.
तो पण शिस्तीत आहे. आई शिस्तीत. ती जरा करके आली. त्या सगळा मी केक आणले. सगळे पैसे संपले. गिरीचे पैसे मला पैसे नाही.
डोनलने पण केक आणलाय.
Happy birthday.
Thank you
बारा वाजले.
thank you. ऐक
Happy birthday.
अरे होय. फुटणार.
साफ कर, साफ कर.
ए शंभरची नोट आहे याच्यात बघ.
हो घे, अरे उद्याचे खर्च
साफ नाही करीन तेवढं तर
गाई झालेला कचरा केलाय.
झाला.
सरप्राईज आला सरप्राईज सरप्राईज.
माय गॉड,
डोळे बंद कर आणि तरच
कॅमेरा चालू आहे, डोळे बंद आहे.
अख्खी केस माकड दे.
झाला कचरा केलाय आणि तो मला आवरायचा आहे.
म्हणजे जागी होती अख्खी.
हा मग
होळी गावातून उचललेला माणूस. तुझा नख काढायची तू.
यही तो चाहिए था.
बस.
जाऊ द्या झोपायला.
काही चल कट कर, चल लगेच चल.
बर
हा तुम्हाला घाई झाली का लगेच जायची?
म्हणजे
बघा यो
का मारत असतो त्याला निर्लज्ज.
एवढे सारे भाऊले आहेत. अरे कुठे बघा बघा हे बघा आणि यो इथं एवढे
कलेक्शन मध्ये ऍड पाडला.
एवढे सारे भाऊले आहेत तरी तिला भाऊले अजून पाहिजे. म्हणजे एक माझा दिला, यो पण मी दिलाय छोटूसा, यो पण मी दिलेला आहे, दोन्ही मी दिलेले आहे.
किती कलेक्शन आहे
यो पण माझा आहे ऍक्च्युली,
हे अजून पर्स आहे
काय नाही ऍक्च्युली माझा आहे. किती गोड आहे,
गोड आहे दोनासारखा.
वाव पोरगी आहे.
अगं बाई.
Birthday to you, happy birthday to you.
आता पार्टी आहे उद्या.
उद्या पाय उलट्या संध्याकाळी या.
उद्या पार्टी आहे.
बाबा
थांब जरासं सुधर. थांब इथे. थोडी थोडी थांब. तू घाबरू नकोस, तू थांब जरा, तू घाबरू नकोस.
कपल तो
इथे ये बघ.
कोणी
काय तूच
गाईज birthday girl बघा झाडू मारते. मी बोललेलो मला दे, नको बोलते, नको बोलते, नको बोलते मला दे.
काका उठा उठा बिर्याणी सांगा. त्यांनी तुला बोलले काका तू पट्टी लावली काकाला बोललो
काय
बघा बिचारी किती कष्ट करते.
तू.
हेच कष्टाचे फळ उद्या दीडशे रुपये भेटतील तिला.
लय कचरा काढायला लागतो हिला.
यार ती पण मी मोठ्याने ठोकली.
रात्रीचे बारा वाजता चालू आहे आईस्क्रीम खायला या सर्वांसोबत.
ए
हा परत गेलाय दुसरी आईस्क्रीम घ्यायला. सगळे दुकानं बंद आहेत. ट्वेंटी फोर आवर मेडिकल चालू आहे. आता आम्ही पोचलोय घरी आणि हे लोक आता चालले.
चला
हा गाईज आता आलोय घरी. सो आता हा ब्लॉग उद्या कंटिन्यू होईल. सो भेटूया आपण आता उद्या. So guys we are back again. आणि आता झालेली आहे सकाळची झाली दुपार. सो आता रेडी झालोय पण अवतार खराब आहे. सो बघू आता पुढे काय होते. आणि आता मी फक्त इन्स्टाच्या स्टोऱ्या टाकते उठल्यापासून. आता पण तेच चालू आहे. सो नंतरचा प्लॅन तर काय माहिती नाही, बघूया काय होते. सो भेटूया पुढे पुढे पुढच्या व्लॉगमध्ये नाही पुढे.
घाबरलास का?
धर त्याला, धर धर चाव चाव.
इथून या असा झाल्यावर चढून.
एक पोपट दुसऱ्या पोपटाशी बोलतोय.
ये ना दमात दमात ये ना, ये ना, घाबरलास का?
चाव चाव चाव.
घाबरते कसला पोपट रे तू? ये ना पोपट आहेस तू. हो, चला
हॅलो.
सो गाईज आता रेडी झालोय, डोनल आले आणि आता आम्ही चाललोय देवला. सो भेटूया देवलातच.
काय दाखवू काही तुम्हाला? काय दाखवू? डोळे बंद करा तर दाखवू.
पंखा.
हं, बरं आहे हो. अरे भारी आवाज आहे. बघू बघू इकडे.
काय नाही बोल.
यात्रेतून घेतला.
गरम झालं गरम गरम झाला डिकी ठेवला ना.
ए, गरम झालाय.
आता आम्ही आलोय मोऱ्यावर देवला पथकासोबत. आता मोऱ्यावर आलोय देवळात पाया पडायला, पाया वगैरे पडून झालाय. आता निघतो.
भूक लागली, भूक लागली.
कधी नाही लागत, कधी नाही लागत.
आज इशिका चारणार हिच्या पैशाने. हा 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 अरे पण मला चारणार नाही.
मी जेवून आलोय, तू पण घरी चल जेवायला. हाईट बघ, उभा राहा बाजूला, हाईट बघ, हाईट देख के बात कर.
हा, तरी थांब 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 तरी म्हणलं मीच मोठं बघ.
चल छोटा आहेस, हाईट देख के बात करायची. आता आम्ही चाललेलो खायला, डोनलची इच्छा पूर्ण करणार होतो पण तेवढ्यात आला यांचा कॉल आणि आता
जाताना जाऊ, येताना जाऊ, येताना जाऊ, मग जाऊ.
तेच घेऊन जायचंच आहे. आणि आता आला यांचा कॉल आणि आता आम्ही चाललोय वाडला.
डोनल पण एकटा आहे.
तो आज दिवसभर माझ्यासोबतच आहे.
ये कोण?
आईच्या गावात <laughs> धप्पा
तेव्हा तुझ्या इथं काहीतरी लागलाय.
झप्पा.
शिफ्टेड इथून इथे आणि ती जाऊन गेली पुढे. खरंच खरंच उन्हात आलोय केक कापायला.
चला
यांना काय हे देवा,
चल नवीन गाडी उद्घाटन करायचं, नवीनला डबलवर लाव.
काय याचा एक वेगळाच सीन चालू आहे इथे. धप्पा दिलाय धप्पा.
हे ह्याच्यावर
लांबनाच घे ना, नाही तर.
हा चला, तू बोल ह गाणं नीट.
One two three start. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday near Iska, happy birthday to you,
Happy birthday to you.
माझेच केस जात आहेत याच्यात रे.
happy birthday to you. का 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 का
खरे झाल्यानंतर अजून फोटो याची तर फोटोच नाही संपत आहेत.
अरे अशी जाणं जाणं करून सगळं हे लावतं ह मला. केक लावते ती तुला ना.
फेक तिला नको व तिच्या अंगावर.
ए काना होईल पाय तुला
काय यांचे खेळ नखरे हे देवा, डोके आपटा सगळे एक एक करून
केकचा मी गोरा निघेल त्यापेक्षा.
बोलतय काय यो आयफोन घेऊन ना याच्या मोबाईलचा काय नाही उपयोग
ये क्या हो रही है? थांब, हे काढू दे.
टी शर्ट टी शर्ट टी शर्ट आहे, T shirt.
का.
Unboxing आम्हाला व्हिडिओ
Thank you.
आणि ह्याच्यामध्ये
पाहिजे.
याच्यात कडा आहे, कडा आहे, कडा आहे.
असं तो बरोबर ना, बरोबर ना, मला माहितीये.
रिद्धेश बुरे.
बोललो ना काढाय नाही लागली पाहिजे
मला माहित होता यो याने कुठून आला ते पण माहिती आहे मला.
यो कोणाकडून
ह्याच्या काय टी शर्ट असं
यो कोणाकडून आहे?
कुर्ता.
आईच्या गावात.
नीट नीट.
खोलू का पूर्ण? परफेक्ट साईज आहे.
Very good very good.
या दोघांनी आणलाय.
काय बोलना चाहते हो?
Thank you very much.
आणि हिने काय नाही, हिने फक्त गप आली गपचूप. गाईज हिने काय नाही आणलाय, हि- हिने काय नाही आणलाय.
आणि तिचे केस
इकडे फिरव. bagad Billa आपला यासाठी आभारी आहे.
हं, हिने काय नाही आणलाय, फक्त आली केक खायला बघा.
अरे कशाला रे
नाही गाईज हिने आणलेला, हिने केक आणलेला स्वतःनी.
हिने हिनेच केकचे पैसे दिले एकोणीस रुपये.
हा, साडेपाचशे रुपयाचा केक होता.
तुला पाहिजे.
आपण मयुरीचा बसवतो.
निस्ता तिला त्रास देतोय.
ये इस चीज के लिए हमने इतनी मेहनत करी थी कि हमारा पिकाचू लाल हो गया है. मम्मीने फोन केलाय का
परत ते- त्या- त्याच पोझिशन ए त्या पोझिशनला आली परत जा,
आम्हाला घरी सोडत नाही बघ अशी कर
हा जा परत परत परत.
परत आली जा जा.
असते बघ कशी.
तोंडानी
नाही
घरी जाईन तर या गाडीवरच जाईन.
मग इथंच राहतो ती रात्रभर.
पाण्यात चाललंय. आम्हाला एक फोन भेटलाय, आता लॉक ज्याला माहिती असेल तो घेऊन जाऊ शकतो.
त्या घेते.
फॉरगेट कर.
तिच्या बड्डेची तयारी. डोनल गेला आत. यो यो येणार आहे, यो येणार आहे.
दिसत नाही वाटतंय बघा का.
फायनली आलोय आम्ही फिरून फिरून घरी. हा हे बिटिया.
नऊला
गाईस वाजले सहा आणि आता आम्ही चाललोय.
नऊ वाजता इकडे येईल.
हा, हिचा पण बर्थडे आहे माझ्यासोबत.
तिला पण घाई नाही ना, खाका पलपल नाही ना.
आणि आता मी
तुमच्या जवळच आहे.
हा मग तेच बोल.
झोपलेलो, सो झोपेतून उठलो, तयारी झाली आणि आता चाललोय
तिला बोली
तनिष्का दीदी झोपलेली दिसते.
सुनीलकडं.
नाही ऐकलेलो घरी सांगेल ते.
आधीच घरी सांगून ठेव का इशिकाच्या घरी झोपलेलो.
हिला पण उठवले मिनी, का की मला झोपलेली
हा नाही मम्मीला सांगेल ना ती तिने त्याला फोन
काकी काकाचा
माणसं आवडत
केला.
बर्थडे आहे.
नाही.
आईच्या गावात
आणि मी
ते काय नंतर आहे.
रोजचा ड्रायव्हर.
ते सुनील गिफ्ट घ्यायला बोललाय.
सो गाईस आता सुनील जिथे कामाला आहे आम्ही आता तिथे त्या कॅफेमध्ये चाललोय. आज हा दिवसभर माझ्या सोबत आहे.
जर केक रेडी असेल तर घेऊनच येऊ. हा
हो चालेल. असं भेटूया पुढे.
काय कसली बॉडी दिसते ना.
एक नंबर दिसतोयस रे.
एक ही झाली का केक झालाय का? झालाय तर असेल तर मग घेऊनच जातो ना मग मी. झाला असेल ना असेल तर मी येतो मग संध्याकाळी. बघ आई कसा भारी दिसतोय आज.
शोभलास.
काय मागा सकाळपासून हिंडते आई हा तुला माहिती का? नाही
प्राची भेटली Prachi.
Minni Minni happy return
आई ग
Thank you thank you.
कुठे चालले?
कुठे गिफ्ट दिलाय मला बर्थडेचा.
इथं मला काय नाही मला असंच पाठवते बघा. ह्यो पक्का भिकारी आहे.
तुझा बर्थडे काय रे? माझा आहे.
मग कोणाचा आहे?
तुका बस.
माझा नाही बड्डे.
हा सोबतच आहे बर्थडे. सो गाईज आता डोनाल्ड चाललाय तयारी करायला आणि तुम्हाला माहिती आहे कोण आलंय? पहिल्यांदी टायमावर कोणतरी माणूस आलाय.
तयारी करते मी भारी दिसते, तयारी करते का?
लेट लतीफ फर्स्ट टाइम लवकर आलाय.
नाही आज वाईट, आता वाईट शेड घालून, वाईट शेड घालून.
काय बोलू शकतो. सो आता आपण डायरेक्ट सेलिब्रेशनलाच भेटूया.
इशिका दी तुझा बारका भाऊ.
माझी भावंड आली आहेत.
काय पण धरायचा.
उठचूट नाही झाला मी.
अरे
सगळी शॉक.
मी बोलू कोणच नाही.
प्राचले
त्या ब्लॉग चालू आहे.
म्हणून आतमध्ये बसलेलो.
ए, मी गेलो चायनीजला आणि याचा पप्पा आला.
चायनीज. Happy birthday to you, happy birthday dear Ishika, happy birthday to you, may God bless you. Guys तुम्हाला मी सर्व गिफ्ट्स माझे नंतर दाखवणार आहे.
बघा बघा
आता हिच्या बर्थडेला चला. गाईस आता आलोय. ए ही नाही, देवनीच्या बर्थडेला आलोय.
ए बाबा काहीतरी सोडा बाबा.
तुम्हाला सोडलाय ना मी उसाट.
त्याला पटकन.
बाबा काय खरा नाही कालती बसला. अय घे चल
पोरगा
तुम्ही शेट लोक रे.
असा एवढी एवढी आपली हे कंपॅरिझन केला.
रस्त्यावर वेट. या प्रकारे रुपेरदीचं आगमन झालेलं आहे इथे.
ना जागा वाढवत वाढवत
ए टाळ्या वाजवा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Donald.
ऐ थाला फॉर रिझन.
हो हॅपी बर्थडे झाला फॉर अ रिझन.
अरे थांब थांब, तू बोट तोडशील.
बोलणे दाखवून होते भाऊला, नंतर गेला कामात ना.
अरे बॉटल असणारे ते स्वतः.
मग दात नाही दात नाही.
तोंडा तोंडा साईडला पकडला आणि ह्यो अजून जवळ आहे.
ए जरा happy birthday.
Happy birthday to you, happy birthday, happy birthday
केक कट होणार आहे. बोलायला तसा आहे.
गॅरी
फक्त चॉकलेट.
हॅपी.
अरे आवाज नाही जायचंय.
इथं बघा, इथं बघ. घे.
तोंडात नाही दिसत.
खोल तिला, खोल.
चालू आहे. ए व्हिडिओ काढ ना सर्वांमध्ये.
आई भाकऱ्याला पेपर.
राहू दे, राहू दे. आता पप्पा इथं किल्ला मारा. अय्या काय आहे?
काय माहिती आहे त्याचं कौतुक बघ, आम्हाला काही बॉक्स भेटला नाही.
रुपेरी दिदी. अय, प्राचीचा गिफ्ट खोलायचा आहे, चला परत बसा जागेवर.
किती टाइमपास करशील आता?
अरे केक काप.
मी येऊ?
हाय हाय. यो केक कोण कापेल?
चला.
ही प्राची आहे, ही मी आहे.
<laughs>
पप्पा केक कापत केक बघायला या तुम्ही आधी.
का
हे फोटो काढ ना केकचा.
केव्हा?
फोटो काढ केकचा.
Happy birthday.
दहावा केक.
बागड बिल्ला.
हे आवडला मला. व्हिडिओ काढ.
चालूच आहे.
याच्यात काय आणलंय?
अच्छा.
रबर रबर.
ए गाडी चावी तू घे. क्षितिज कुठे आहे? दे गाडी का
ए बसू दे मला आता.
चावी दे.
ओ वा.
हम्म, छान छान. हे तुझ्या गाडीवर कोण कोण आहे?
गाईस आता केक वगैरे सर्व कापून झालाय आणि आता आम्ही चाललोय फोंड्याला बिर्याणी खायला. पण झालंय आता पावणे दहा वाजले, काय माहिती भेटेल की नाही.
अरे आई त्या बघा बाईला.
सो बघूया. आणि नंतर मी तुम्हाला माझी गिफ्ट जाम भारी भारी आलाय. सर्वात भारी हिने दिलाय.
हा घरी आहे. हे थांब.
हे आणलं पण विसरला फोडायला.
घेऊन गेला.
ये हे पैसे आहेत काय? आम्ही आलोय हुंड्याला आणि जागेची कटोती.
झोप आली बघा
शंभर दे.
गाईस.
एक
नाही, आता खाऊन झालंय आणि घरी जायला निघतोय आता. आलेला
तेच नवरा नवरी गेली.
नाही नाही, ते तिकडे गेले.
गाडी असू दे.
राहुलला ना बिर्याणी.
सोय आता आम्ही निघतोय. नाच चल नाच. गाईस आम्ही आलो प्राचीला सोडायला. प्राचीच्या घराच्या सगळ्या लाईटी बंद आहेत. हा चला चल, बाय बाय टाटा. चला रात्रीचे किती वाजले? साडे अकरा आणि आम्ही आलो पिरवाडला. डोनल, मी आणि आई पप्पा आहेत तिथे मागे. सो गाईस आता आम्ही निघालोय पिरवाडवरून आणि आता चाललोय आईस्क्रीम खायला. आजचा बर्थडे म्हणजे जाम भारी गेला आणि सर्वात भारी तर डोनल म्हणजे पूर्ण दिवस एकदम माझ्यासोबत होता. त्यांनी स्पेशल माझ्यासाठी आज कामावरून सुट्टी घेतली, भुकला प्रूव्ह केला आणि वरून आता एवढे त्यांनी गिफ्ट्स दिलेत, म्हणजे याचे तर वेगळेच स्पेशल गिफ्ट्स आहेत माझ्यासाठी.
हॅलो
सो मी ते तुम्हाला घरी गेल्यावर दाखवीनच माझ्या ब्लॉगमध्ये.
हॅलो
सो भेटूया आता डायरेक्ट आईस्क्रीम खायला चालू आहे.
आता हॅलो
गाईज आलोय भरकादेवीमध्ये, काल बंद होते, आज चालू आहे.
बुड्डा बुड्डे
उसको नहीं चाहिए, उसको ठंड बढ़ गई है.
मेरे को नहीं चाहिए.
ठंडी भरने जाला.
पकड लिया पकड लिया.
जरा उघडता असेल तो आता शांत आहे तो लोक.
गाईज बारा वाजून गेलेत. सो आता बड्डे संपला. सो आता ही गाडी चालवण्याची ड्युटी माझी.
मग आधी मी चालते ना.
माझा बर्थडे आईस्क्रीम खाऊनच चालू झाला आणि आईस्क्रीम खाऊनच संपला. सो आता घरी गेल्यावर गिफ्ट दाखवेन आणि मगच ब्लॉग आपला एंड होईल. सो भेटूया घरी.
बाय.
तुम्ही गिफ्ट बघताय, गिफ्ट आता मी तुम्हाला सांगते कोणी कोणी दिली. सगळ्यात मेन म्हणजे ही फ्रेम दिली या वतकाने, हा पण दिला यांनी, अजून कुठे ही पण दिली यांनी, आणि हा दिला, ए ब्लर कसं झालं, ऋषिकेश, ओम आणि राहुल. ही दिली क्षितिजने हुडी, हा दिला मयुरीने कुर्ता, मयुरी आणि आदित्य.
आदित्य.
हाही फ्रेम प्राची फ्रेम आणि हे प्राचीन दिलं. हा देवेनीन दिला, हा काकीने दिला, हा ऋतिकाने दिला, हा पण काकीने दिला. हा रुपेरी दिदी, हा रिद्धिश, हा ध्रुव आणि हा पण यो बदक डोनल. सर्वात जास्त गिफ्ट डोनलने दिले.
बघा सगळ्यात मोठी फ्रेम. गाईज एवढे सारे gifts भेटलेत आणि आता खूप वेळ झालेला आहे आणि आता आपला ब्लॉग इथेच एंड होतोय. सो तुम्ही कमेंटमध्ये सांगा कसा वाटला आणि डोनलनी दिलेले गिफ्ट्स कसे वाटले. So bye guys.